तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर marathi. तर आज आपण चर्चा करणार आहोत एका पी एस सी स्टॉकबद्दल मित्रांनो, ज्याचं नाव आहे एन एम डी सी. हो मित्रांनो, ह्याची चर्चा आपण ह्यासाठी करणार आहोत कारण कंपनीने काय केलेलं आहे, बोनस डिक्लेअर केलेला आहे. टू रेशो वनचा बोनस या ठिकाणी कंपनीने डिक्लेअर केलेला आहे. म्हणजे जर तुमच्याकडे या कंपनीचा एक स्टॉक असेल तर रेकॉर्ड डेटनंतर तुम्हाला दोन एक्स्ट्रा स्टॉक मिळणार आहेत मित्रांनो, आणि टोटल जी काही स्टॉकची संख्या असणार आहे ती तुमच्याकडे असणार आहे तीन. ओके, आणि मित्रांनो इतका बोनस चांगला देऊन सुद्धा, इतका चांगला बोनस डिक्लेअर करून सुद्धा कंपनीचं स्टॉक प्राइस आहे ते कंटिन्युअसली या ठिकाणी आपल्याला फॉल होताना दिसतंय. सो ह्या सर्व कारणांची आपण आज ह्या ठिकाणी चर्चा करणार आहोत. पण पुढे जाण्याआधी तुम्हाला सर्वांना कळकळीची विनंती आहे, जर चॅनलवर नवीन असाल सो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या marathi बांधवांपर्यंत हा व्हिडिओ डेफिनेटली शेअर करा, कारण तुमच्या भावाला तुमच्या सपोर्टची ह्या ठिकाणी नितांत गरज आहे. सो मित्रांनो बघा, जसं की मी तुम्हाला सांगितलं की एन एम डी सीच्या स्टॉक प्राईसमध्ये सध्या दोनशे अठरा रुपये चौसष्ट पैसे करंट प्राईस चालू आहे आणि गेल्या काही दिवसांमध्ये म्हणजे पाच दिवसांमध्ये जर तुम्ही फॉल भेटला तर एक पाच टक्क्यांचा फॉल झालेला आहे. एका महिन्यामध्ये जर मित्रांनो तुम्ही फॉल भेटला तर पाच पॉईंट ऐंशी टक्क्यांचा फॉल आहे आणि सहा महिन्यांमध्ये अठरा टक्क्यांचा फॉल आपल्याला ह्या ठिकाणी स्टॉकमध्ये पाहायला मिळत आहे. जर मित्रांनो ह्याचा जो काही लाईफ टाईम हाय होता तो होता एक साधारणतः दोनशे ब्याऐंशी रुपयांचा आणि तेथून जर तुम्ही आतापर्यंत भेटलात तर बावीस टक्क्यांचा फॉल ऑलरेडी ह्या स्टॉकने मित्रांनो दाखवलेला आहे. सो बोनस देण्याचं डिक्लेअर करून सुद्धा स्टॉकमध्ये फॉल का होत आहे? सो त्यामध्ये मित्रांनो बरीचशीच कारणं आहे, त्याची आपण एक एक चर्चा करूया. आता ही जी काही मित्रांनो कंपनी आहे ती एक मायनिंग सेक्टरची कंपनी आहे, हे तर तुम्हाला माहीतच असेल. आता गव्हर्नमेंटची कंपनी आहे म्हणजे एक पी एस सी स्टॉक आहे आणि त्याचबरोबर मित्रांनो कंपनी काय करते बघा, जे काही डायमंड असेल, ओके, त्याचबरोबर जे काही अदर मायनिंग प्रोडक्ट्स असतील जसे की आयरॉन वगैरे त्यांचं एक्स्ट्रॅक्शन करण्याचं काम करते. त्याचसोबत पॉवर जनरेशनमध्ये सुद्धा ही कंपनी काय मित्रांनो खूप जास्त ॲक्टिव्ह आहे. म्हणजे विंड पॉवर वगैरे ह्यासारख्या गोष्टींमध्ये काय कंपनी खूप जास्त ॲक्टिव्ह आहे. म्हणजे जे काही विंड पॉवरचे जे काही प्रोजेक्ट्स असतात त्यांना लीड करण्याचं काम कंपनी ह्या ठिकाणी करते. ओके, आणि त्याचबरोबर जे काही मायनिंगमधून निघणारे मिनरल्स आहेत, ओके, आता तसे बघायला गेलं तर मिनरल्स मित्रांनो जे काय असतात ते सगळे ह्यामध्ये काय असतात, म्हणजे तुमचं आयरन असेल, ओके, जिप्सम असेल, ओके, त्याचबरोबर मित्रांनो आणखीन बरेचसेच मेटल्स आहेत ते सगळे एक्स्ट्रॅक्ट करण्याचं काम कंपनी ह्या ठिकाणी करते. आता जे काय पहिलं कारण आहे मित्रांनो स्टॉकच्या प्राईसमध्ये फॉल होण्याचं ते काय आहे, ह्यांचे क्वार्टरली रिझल्ट. जर तुम्ही सप्टेंबर क्वार्टरचे रिझल्ट्स बघितले तर माझ्या मते जून क्वार्टरचे जे काही रिझल्ट्स होते ते यामध्ये मित्रांनो कंपनीचा एक हजार नऊशे सत्तर कोटींच्या आसपासचा प्रॉफिट होता आणि आता तो फक्त बाराशे पाच कोटींवर ह्या ठिकाणी आलेला आहे. म्हणजे प्रॉफिटमध्ये ड्रास्टिक फॉल आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे, ज्याच्यामुळे स्टॉकच्या प्राईसमध्ये आपल्याला घसरण होताना पाहायला मिळत आहे. अर्थातच हे पहिलं कारण आहे. आणि सध्या ऑल ओव्हर जे मार्केट मित्रांनो पडते त्याच्यामागे क्वार्टरली रिझल्ट्स खूप मोठा मित्रांनो इश्यू आहे, कारण जे काही मित्रांनो क्वार्टरचे रिझल्ट्स आहेत, सप्टेंबर क्वार्टरचे रिझल्ट्स आहेत ते बऱ्यापैकी कंपन्यांचे ह्या ठिकाणी वीकच लागलेले आहेत, त्यामुळे ऑल ओव्हर मार्केटमध्ये आपल्याला मोठा फॉल होताना ह्या ठिकाणी पाहायला मिळतोय. आता दुसरं महत्त्वाचं कारण मित्रांनो ह्या ठिकाणी काय, आता दुसरं जे काही महत्त्वाचं कारण आहे मित्रांनो ते आहे मित्रांनो एफ I एसची होणारी सेलिंग. म्हणजे जे काही फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स आहेत त्यांची ह्या महिन्यामध्ये मित्रांनो खूपच जास्त ह्या ठिकाणी सेल झालेले आहे असं आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळतं. आता जर तुम्ही बघितलं तर ऑक्टोबर महिन्यामध्ये ओके तब्बल एक लाख चौदा हजार चारशे पंचेचाळीस कोटीची सेल्स एफ I एसने ह्या ठिकाणी आपल्या इंडियन मार्केटमध्ये केलेले आहे. आणि आता ते काय करतायत, चायनाकडेला चायनाच्या साईडला ह्या ठिकाणी काय करतात, शिफ्ट करतायत आपले पैसे. म्हणजे चायनाच्या इकॉनॉमीमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला ह्या ठिकाणी काय आहेत सध्या खूप जास्त उत्सुक आहेत एफ आयज असं सध्या दिसतंय. पण जोपर्यंत मित्रांनो एफ आयज आपल्या मार्केटमध्ये परत येत नाही तोपर्यंत हे जे काही हालात आहेत ते सुधारतील असं मला सध्या तरी या ठिकाणी वाटत नाही आहे. अर्थातच जे काही डी आयज आहेत ते सुद्धा या ठिकाणी मित्रांनो खरेदी करण्याचा प्रयत्न करतात. जर तुम्ही डी आयचा डेटा बघितला तर डी आयज काय करतात, गेल्या काही दिवसांपासून कंटिन्युअसली या ठिकाणी बाईंग करण्याचा प्रयत्न करतात. पण एफ आय एसच्या मित्रांनो सेलिंग पुढे ही जी काय बाईंग आहे ते अत्यंत या ठिकाणी तोकडी आहे असं आपल्याला या ठिकाणी दिसतंय. तुम्ही एफ आय एस बघा कशा पद्धतीने सेलिंग करताय, तीन हजार करोड, अडीच हजार करोड, ओके, अशा पद्धतीने सेलिंग करतायत. आणि एफ आय एस आपले जे काही डी आयचे आहेत त्यांची जी काही बाईंग आहे ती अद्याप या ठिकाणी खूप जास्त तोकडी पडते. अर्थातच आता डी आयचं सुद्धा या ठिकाणी बाईंग चांगलं होताना दिसतंय, पण माझ्या मते ही बाईंग जी आहे ती अद्याप इतकी म्हणावी तशी पुरेशी बाईंग नाही आहे आपल्या मार्केटला सावरण्यासाठी. जोपर्यंत एफ आय एस परत येत नाहीत तोपर्यंत मित्रांनो सध्या तर ही जी काही कंडिशन आहे ती सुधरेल असं लवकर ह्या ठिकाणी वाटत नाही आहे. आता आणखीन काही कारणांचा मित्रांनो ह्या ठिकाणी आपण जर आढावा घेतला तर तसे ब बरेचसेच ग्लोबल कारणं आहेत. जर तुम्ही बघितलं तर अमेरिकेचं इलेक्शन झालं, ओके, इलेक्शनच्या दौरान डोनाल्ड ट्रम्पनी काय सांगितलं, पहिल्याच दिवशी ह्या ठिकाणी घोषणा केली की ते जे काही रिन्युएबल एनर्जीचे प्रोडक्ट्स आहेत, प्रोजेक्ट्स आहेत त्यांना ह्या ठिकाणी काय देणार नाही आहेत, प्रोत्साहन देणार नाही आहेत. सो अशा काही निगेटिव्ह न्यूजसुद्धा आहेत. त्याचबरोबर क्रूड ऑइलचे मित्रांनो वाढणारे प्राइजेस, क्रूड ऑइलचे जे काही प्राइजेस आहेत ते कंटिन्युअसली वाढत आहेत, जे ह्यासाठी जे काही बिझनेसेस आहेत त्यांच्यासाठी खूप जास्त हार्मफुल आहे, ओके, तीसुद्धा मित्रांनो ह्या ठिकाणी एक मोठं कारण आता बनलेलं आहे. आता आपण बघूया की जे काही मित्रांनो एन एम डी सीचे प्राइस आहे ते कुठेपर्यंत येऊ शकतं. आता जो ह्यासाठी मित्रांनो इम्पॉर्टंट सपोर्ट झोन आहे तो आहे दोनशे नऊ रुपयाचा मित्रांनो ह्यासाठी काय एक इम्पॉर्टंट सपोर्ट झोन आहे. प्राइस मित्रांनो तेथेपर्यंत फॉलो होऊ शकतो. आणि दुसरा जो काय मित्रांनो सपोर्ट झोन आहे ह्यासाठी तो कोणता सपोर्ट झोन असेल, दुसरा ह्यासाठी इम्पॉर्टंट सपोर्ट झोन असणार आहे एकशे एक्क्याण्णव रुपयाचा इम्पॉर्टंट सपोर्ट झोन ह्या ठिकाणी एन एम डी सीसाठी असणार आहे. सो माझ्या मते मित्रांनो एन एम डी सी काय करेल, एकशे एक्क्याण्णव रुपयापर्यंत फॉलो करू शकतो असं सध्या तरी ह्या ठिकाणी वाटतंय. पण जर मार्केटची कंडिशन ह्या ठिकाणी सुधारली तर डेफिनेटली हा स्टॉक काय करेल, सस्टेन करेल. पण जर एकशे सॉरी दोनशे नऊ रुपयांचं जे काही लेवल आहे मित्रांनो ते जर ह्या ठिकाणी क्रॉस झालं सो माझ्या मते येत्या काही दिवसांमध्ये एक मोठा फॉल आपल्याला एन एम डी सीमध्ये पाहायला मिळू शकतो. टेक्निकल बेसिसवर मित्रांनो जर तुम्ही भेटलं तर ह्या ठिकाणी एक हेड अँड शोल्डर पॅटर्न सुद्धा बनतोय, त्याचा जर ब्रेकआउट झाला सो डेफिनेटली स्टॉकमध्ये एक मोठा फॉल आपल्याला पाहायला मिळणार आहे येत्या काही दिवसांमध्ये. सो बोनस जो काय मिळणार आहे मित्रांनो तरीसुद्धा ह्या ठिकाणी स्टॉकमध्ये फॉल होण्याचं जे काही कारण आहे ते पहिलं कारण म्हणजे काय आहे, पहिली गोष्ट म्हणजे खराब क्वार्टरली रिझल्ट्स, सेकंड मित्रांनो एफ आय एसची होणारे सेलिंग, थर्ड आहे मित्रांनो डोनाल्ड ट्रम्पने जे काही अनाऊन्समेंट्स केलेले आहेत त्या, आणि मुख्य म्हणजे चौथं कारण क्रूड ऑइलच्या वाढणाऱ्या प्राइजेस. ओके, ह्या सगळ्या गोष्टींचा इफेक्ट आपल्याला ह्या सेक्टरवरती होताना मित्रांनो पाहायला मिळत आहे. आता एन एम डी सीमध्ये मित्रांनो आणखी फॉल किती होऊ शकतो, मला असं वाटतं मित्रांनो एन एम डी सीमध्ये मॅक्सिमम जो फॉल होऊ शकतो तो एकशे एक्क्याण्णव रुपयेपर्यंतचा फॉल होऊ शकतो. पण जर त्याच्या खाली हा एन एम डी सी गेला मित्रांनो तर डेफिनेटली काय होणार आहे, एक हेड अँड शोल्डर पॅटर्नचं ह्या ठिकाणी काय होणार आहे, कंप्लीशन होणार आहे. आणि हेड अँड शोल्डर पॅटर्नचं ज्यावेळेला मित्रांनो कंप्लीशन होतं, ओके, त्यावेळेला काय होतं, जो काय मित्रांनो फॉल होतो तो फॉल किती मोठा येतो हे तुम्हाला काय सांगण्याची गरज नाही आहे.
जे काही मित्रांनो नेकलाईन आहे आणि जी काही मित्रांनो त्या हेड शोल्डर पॅटर्नचं हेड आहे तितकाच मित्रांनो ह्या ठिकाणी काय होतो, एक खाली साईडला आपल्याला फॉल पाहायला मिळतो. म्हणजे माझ्या मते अर्थातच इतका फॉल येईल असं वाटत नाही, पण जर टेक्निकली जर आपण अभ्यास करायचा झाला सो मला वाटतं की स्टॉकचं जे काही प्राईज आहे मित्रांनो ते सत्याहत्तर रुपयांपर्यंत सुद्धा घसरू शकतं. ओके, ह्याची सुद्धा काय मित्रांनो दाट शक्यता आहे, पण इतके मोठे फॉल ह्या ठिकाणी येतील असं मला तरी सध्या ह्या ठिकाणी वाटत नाही आहे. मॅक्सिमम मला असं वाटतं की एकशे एक्क्याण्णव रुपयेपर्यंत ह्या स्टॉकचं प्राईज मित्रांनो घसरू शकतं असं मला सध्या वाटत आहे. सो मित्रांनो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.